आणि काळकुट्या, तू खरंच एका बापाची अवलाद असतास ना आणि खरंच शहाण्णव कुळी मराठा असतास तर ज्या वेळेस
जर त्यांना या जी आरच्या विरोधात लढाच पुकारायचा असेल तर त्यांनी मदा पदाचा राजीनामा द्यावा.
काळतोंड्या, राधाकृष्ण विखे पाटील, विजयसिंह पंडित, बजरंग सोनवणे, बंडू जाधव, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, राजेश विटेकर हे कोण आहेत? आमदार, खासदार, मंत्री यांनी दिल्या होत्या का रे शपथा? यांनी घेतल्या नव्हत्या का रे शपथा? यांनी दिले होते का राजीनामे? का यांचा शपथभंग होत नव्हता? आणि काळकुट्या, तू खरंच एका बापाची अवलाद असतास ना आणि खरंच शहाण्णव कुळी मराठा असतास तर ज्या वेळेस जरांगे वाशीत गेले त्यावेळेस एकनाथ शिंदे त्या व्यासपीठावर आले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे शपथ घेतली होती की मी आरक्षण मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यावेळेस मुख्यमंत्री पदाच्या शपथेचा भंग नव्हता का रे झाला काळतोंड्या? का ते तुझ्या जातीचे आहेत म्हणून?
काल सायंकाळी आम्ही महाराष्ट्राचे राज्यपाल साहेबांना निवेदन दिलं आहे आणि यातून मागणी केली आहे की संविधानिक पदावर असलेल्या मंत्री छगनराव Bhujbal साहेब यांनी बीडला येताना किंवा मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटचा काढलेला जी आर त्याला विरोध करण्यापूर्वी स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि तरच बीडला आणि महाराष्ट्रात या जी आरच्या विरोधात आंदोलन करीत फिरावं, अन्यथा त्यांना माननीय राज्यपाल साहेबांनी बडतर्फ केलं पाहिजे, मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे. यासाठीही आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि त्यांच्या पक्षाचे असलेले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब या दोघांनाही विनंती आहे की भुजबळांना आपण समज द्या किंवा मराठा समाजाच्या जी आरला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतरही ते विरोध करतायत, त्यामुळे ते एक प्रकारे मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असलेले अजितदादा यांच्या भूमिकेलाही विरोध करतात की काय अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे त्या दोघांनी त्यांना समज द्यावी आणि जर त्यांना या जी आरच्या विरोधात लढाच पुकारायचा असेल तर त्यांनी मदा पदाचा राजीनामा द्यावा आणि मगच यात उतरावं, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.